नमस्कार मित्रांनो, swadhyay academy मध्ये स्वागत आहे. बघा, ग्रुप बी दोन हजार बावीसचा आपला पेपर चालू आहे. ओके, त्याच्यातलं पॉलिटी हे सेक्शन आपलं आता सुरू होतंय. ओके, लगेचच आपण पॉलिटीच्या क्वेश्चन्सला सुरुवात करणार आहे. सोळा नंबरचा क्वेश्चन, ठीक आहे, सोळा पासून तर पंचवीस पर्यंतचे क्वेश्चन पॉलिटीचे. बघा, पहिलाच प्रश्न राज्यपाल पदावरती आहे. तर ह्या पदाच्या कालावधीबाबत खालीलपैकी कोणती कथने बरोबर आहे? गव्हर्नरवरती क्वेश्चन आलेला आहे. चारी पण स्टेटमेंट एकदा वाचतो. राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. ठीक आहे, स्टेटमेंट बरोबर आहे. राज्यपाल हे राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात, ठीक आहे, ना की सीएमची. राज्यपाल स्वखुशीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकता. एखाद्या राज्यपालाला वाटलं की मला नाही करायचंय काम, तर राज्यपाल राजीनामा देऊ शकता पुन्हा प्रेसिडेंटकडे. ओके, राज्यपालांची नियुक्ती सर्वसाधारणपणे पाच वर्षासाठी असते, हे स्टेटमेंट सुद्धा बरोबर आहे. दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर कायम राहतात. ठीक आहे, म्हणजे त्यांची टर्म संपलेली आहे, त्यांच्या जागी दुसऱ्याची नियुक्ती झाली आहे, पण तो दुसरा अपॉइंट होऊन येतोय त्या राज्यामध्ये, तर तो जो मधला पिरियड आहे तिथपर्यंत ते कंटिन्यू करतात. याला आपण इंटररेग्नम म्हणतो. तर इंटररेग्नम अवॉइड करण्यासाठी त्याच्याकरता म्हणून दुसरी व्यक्ती पद मिळेपर्यंत किंवा स्वीकारेपर्यंत ते आपल्या पदावर राहतात. ही चारी जी स्टेटमेंट आहे मित्रांनो, जनरल स्टेटमेंट होती. राज्यपालाबाबत आपल्याला माहिती असलेल्या इन्फॉर्मेशनमधनंच ही स्टेटमेंट विचारलेली होती. इथे कुठेच त्यांनी आर्टिकल वगैरे देत बसले नाही अजून कॉम्प्लेक्स करायला. सिम्पल क्वेश्चन होता, ऑल ऑफ the above आपलं उत्तर पाहिजे होतं. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे, वरील सर्व विधाने बरोबर. ठीक आहे, हे सर्व आपल्या अभ्यासाचा भाग आहे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. अशाच इन्फॉर्मेशनमधनं या ठिकाणी प्रश्न आलेली होती. ठीक आहे, आता राज्यपाल पदाबद्दल आपण थोडंसं माहिती घेऊया, थोडीशी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपण नोट डाऊन करूया. ओके, तर बघा कोणत्या भागामध्ये आहे, तर part six of the constitution याच्यामध्ये राज्यपालाबद्दल मेन्शन केले. पार्ट पण विचारता कधी कधी, लक्षात ठेवायचं आहे. आर्टिकल नंबर कुठले बघा, तर आर्टिकल नंबर आहे एकशे त्रेपन्न पासून एकशे सदुसष्ट पर्यंत. ठीक आहे, ही सर्व कलमे जी आहे ही राज्यपाल पदाशी संबंधित आहे. ओके, हे दोन्ही पॉईंट क्लिअर आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ओके, आता राज्यपालाला अपॉइंट कोण करतं बघा, आपण बघितलं की प्रेसिडेंट अपॉइंट करतो. राज्यपालाचं जी अपॉइंटमेंट आहे ती प्लेजर ऑफ प्रेसिडेंट या डॉक्ट्रीनवर आधारित आहे. प्लेजर ऑफ प्रेसिडेंट म्हणजे प्रेसिडेंटला वाटलं तेव्हा तो त्याला काढू शकतो, त्याच्यासाठी दुसरी काहीच प्रोसेस करायची गरज नसते. ठीक आहे, म्हणजे काय असं नाही की मेजॉरिटी लागेल कुठली, मग संसदेमध्ये बिल आणावं लागेल, असं काहीच नाही. प्लेजर ऑफ प्रेसिडेंट आहे, प्रेसिडेंटला वाटलं तेव्हा तो काढू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर राज्यपालाबाबत अजून काय लक्षात ठेवायचं आहे की घटनेमध्ये कुठल्या दोन प्रोव्हिजन्स आहे राज्यपाल होण्यासाठीच्या, तर एक आहे की सिटीजन असला पाहिजे इंडियाचा, सोबत पस्तीस पेक्षा जास्त वय असलं पाहिजे. ओके, या दोन प्रोव्हिजन्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. ओके, याच्यासोबतच तो त्या राज्यातला रहिवासी नको अशी जी प्रोव्हिजन आहे तर ही घटनेमध्ये नाहीये, तर हे एक कन्व्हेन्शन पडलेलं आहे.
ठीक आहे, की शक्यतो काय असतं, राज्यपाल जो आहे तो त्या राज्यातला नागरिक नसतो. ओके, तर हे कन्व्हेन्शन आहे, घटनेमध्ये अशी प्रोव्हिजन दिलेली नाहीये. ओके, ठीक आहे. याच्यानंतर अजून काय लक्षात ठेवायचं आपल्याला, अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट की आपण तर बघितलं अपॉइंटमेंट प्रेसिडेंट करतोय, पण ओथ किंवा शपथ कोण देत आहे? तर शपथ जे आहे chief justice of high court, म्हणजे ज्या राज्यामध्ये अपॉइंट झालेला आहे तर त्याच्या हायकोर्टकडनं, हायकोर्टाच्या चीफ जस्टिसकडनं त्याला शपथ दिली जाते. तर हा पॉईंट सुद्धा आपल्याला याच्यामध्ये लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, तर एवढे पॉईंट्स आपल्याला राज्यपालाबाबत लक्षात ठेवायचे होते एक्सप्लेनेशनमध्ये. चला पुढच्या क्वेश्चनकडे जाऊ. राज्य लोकसेवा आयोग याच्याबाबत कोणती विधाने बरोबर नाहीत? State public service commission, state public service commission याच्याबाबत अयोग्य विचारलेलं आहे आपल्याला. ओके, ठीक आहे. तर ह्याच प्रोव्हिजन्स आपल्या एम पी एस सीला सुद्धा लागू आहे. ठीक आहे, कारण एम पी एस सी सुद्धा एक प्रकारे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनच आहे. ठीक आहे, आता वाचतो. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस मध्ये याच्याबद्दल तरतूद आहे. हे स्टेटमेंट जे ते ॲब्सोल्युटली बरोबर आहे, कारण आर्टिकल तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस मध्ये युपीएससी आणि एमपीएससी याच्याबद्दल प्रोव्हिजन आहे. ठीक आहे, युपीएससी आणि एमपीएससी म्हणण्यापेक्षा स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणून, म्हणजे सर्व राज्यातले पब्लिक सर्व्हिस कमिशन त्याच्यामध्ये आले. ठीक आहे, हे आयोग राज्य शासन तसेच केंद्र शासनासाठी कार्य करते. आता मला सांगा, हा जो मुद्दा आहे हा मला तुम्ही कॉमन सेन्सने सांगा की राज्य लोकसेवा आयोग म्हणतोय आणि केंद्र शासनासाठी काम करतात. आपण बघतो की आपल्याकडे जे एमपीएससी आहे ज्याच्या आपण सर्व परीक्षा देतोय, तर एमपीएससी हे कोणा कोणासाठी काम करते, तर हे राज्य शासनासाठी काम करते. याच्यातला हा केंद्र शब्द आहे हा चुकीचा आहे, तर बी नंबरचं स्टेटमेंट रॉंग आहे. ओके, सोबत बघा, या आयोगाने निवड केलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका केंद्र शासन करीत असते. हे ॲब्सोल्युटली रॉंग आहे. एमपीएससीतून आपली निवड झाली तर आपली नियुक्ती राज्य सरकार करते, केंद्र सरकार नाही करत. युपीएससीतून नियुक्ती झाली तर केंद्र सरकार नियुक्ती करत असतं. ठीक आहे, आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांच्या नेमणुका या राज्य शासनाकडून होतात, हे सुद्धा चुकीचं आहे. राज्य शासन नाही पाहिजे तर राज्यपाल पाहिजे. ठीक आहे, एक्झॅक्टली कोण पाहिजे तर राज्यपाल पाहिजे, गव्हर्नर पाहिजे. तर तिसरं स्टेटमेंट सुद्धा चुकीचं आहे. ठीक आहे, याचा अर्थ काय झाला आपल्याला की हे तिन्ही स्टेटमेंट चुकीचे आहे. कुठले? B C D. आता आपण बघू असं ऑप्शनमध्ये आहे का कुठे बी सी डी चूक, कारण आपल्याला बरोबर नाही विचारले, असं ऑप्शनच कुठं बनवलं नाहीये, म्हणून हा प्रश्न आयोगाला इथे कॅन्सल करावा लागला. ठीक आहे, हा प्रश्न जो आहे तो कॅन्सल झालेला होता, पण आपण इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट होती म्हणून मी तो घेतलाय. ठीक आहे, खूपच वेग इन्फॉर्मेशन असती तो प्रश्न मी स्किप केला असता. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला अजून काय लक्षात ठेवायचं आहे बघा, आपण स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन बद्दल माहिती घेऊया. ठीक आहे, याचा जो पार्ट आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये कोणत्या भागात दिलेला आहे, तर part fourteen of the constitution मध्ये त्याचं मेन्शन आहे. ओके, सोबत आर्टिकल जे इथे दिलेले होते तेच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, हे आर्टिकल आपल्याला माहिती पाहिजे, तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस. ओके, तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस. आणि हेच आर्टिकल जे आहे ते पुन्हा यू पी एस सीला सुद्धा लागू आहे. ठीक आहे, दोघांसाठी सुद्धा आहे. ओके, ठीक आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये स्ट्रक्चर काय बघा, स्ट्रक्चर असं आहे की याचा एक चेअरमन असेल आणि सोबत काही मेंबर्स असतील. ओके, तर यांना अपॉइंट कोण करेल? सगळ्यात पहिला मुद्दा, यांना अपॉइंट कोण करेल तर गव्हर्नर अपॉइंट करेल, म्हणजे राज्यपाल अपॉइंट करेल. ओके, पण यांना रिमूव्ह करायची जी प्रोसेस आहे, यांना रिमूव्ह करायची जी प्रोसेस आहे तर यांना रिमूव्ह प्रेसिडेंट करणार आहे. ठीक आहे, हाच याच्यामधला कॅच होता. ठीक आहे, हा कॅच तुम्ही इथे लक्षात ठेवा. ओके, की अपॉइंट कोण करतोय? गव्हर्नर करतोय, रिमूव्ह प्रेसिडेंट करतोय. यांचं टर्म किती आहे बघा, टर्म जे आहे ते सिक्स सिक्स्टी टू आहे, म्हणजे सहा वर्ष आणि वयाची बासष्ट वर्ष. ठीक आहे, हेच जेव्हा आपण यू पी एस सीशी कम्पेअर करतो तिथे सिक्स्टी टू नसून हे नसून सिक्स सिक्स सिक्स्टी फाईव्ह आहे. Okay, for U P S C. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. सोबत इथे ना अजून एक कॅच काय माहिती का, हे जे वय आहे हे सुरुवातीला साठच होतं. ओके, जेव्हा कॉन्स्टिट्यूशन बनलं त्याच्यामध्ये साठच होतं, पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की एक एक्केचाळीसावी घटना दुरुस्ती झाली होती, sixty one constitutional amendment act. याने काय केलं, हे वय साठचं काढून बासष्ट केलं. तर ही घटना दुरुस्ती पण इम्पॉर्टंट आहे, विचारली जाऊ शकते, म्हणून आपल्याला लक्षात ठेवायची. ठीक आहे, तर एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला राज्य लोकसेवा आयोग याच्याविषयी लक्षात ठेवायची आहे. ओके, ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, अठरा नंबरचा प्रश्न आहे. भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका डॅशद्वारे आयोजित केल्या जातात. कोणाद्वारे? राष्ट्रपती आयोजित करतो का? अजिबात नाही. राज्य निवडणूक हा संसदेच्या करू शकतो का रे? म्हणजे जरी तुम्हाला एक्झॅक्टली माहिती नाही तरी थोडं लॉजिकने सांगा, नाही करणार. राज्यपाल करेल का स्वतः? नाही करणार. तर कोण आहे? भारताचा निर्वाचन आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. ठीक आहे, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ही एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, इम्पॉर्टंट कॉन्स्टिट्युशनल बॉडी. याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक चार आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. ठीक आहे, याच्याविषयी आता आपण थोडीशी माहिती लक्षात ठेवूया की आर्टिकल जे आहे ना मित्रांनो ते तीनशे चोवीस आर्टिकल आहे. ओके, तीनशे चोवीस आर्टिकलमध्ये काय म्हटलंय की एक इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल जे पुढील इलेक्शनसाठी काम करेल. मग पुढील कुठले? तर चार इलेक्शन त्यांच्याकडे दिलेले, संसदेचं इलेक्शन, ठीक आहे, नंतर राज्य विधिमंडळ, ओके, याच्यानंतर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती. ओके, तर ह्या चार इलेक्शनसाठी म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल. राज्य विधिमंडळाचं इलेक्शन सुद्धा भारताचा निर्वाचन आयोग म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया घेत असतो. ठीक आहे, इथे जर तुम्हाला लक्षात आलं की राज्य निवडणूक आयोग जो आहे ना हा शक्यतो पंचायत संदर्भात आहे. ठीक आहे, याची निर्मितीच पंचायत नंतर झाली आहे, तर पंचायतीचे इलेक्शन तो घेत असतो, म्हणजे पंचायत राजमधले रुरल आणि अर्बन दोन्ही बॉडीज आल्या. ठीक आहे, तर इथे बघा आता संसद आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, लोकसभा अधिक राज्यसभा दोघांचे इलेक्शन्स घेतो. राज्य विधिमंडळ आहे तर याच्यामध्ये विधानसभा अधिक विधान परिषद ज्या ज्या राज्यांमध्ये आहे तर त्यांचे सुद्धा election election commission of India घेत असतात. ठीक आहे, तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं होतं तीनशे चोवीस बद्दल. ओके, याच्यामध्ये ही जी body election commission of India, तर ही किती मेंबर बॉडी आहे, तर घटनेमध्ये असं काही म्हटलेलं नाही की इतके मेंबरची बॉडी असेल. घटनेत काय म्हटलंय बघा की एक चीफ इलेक्शन कमिशन असेल, चीफ इलेक्शन कमिशनर असेल, ओके, आणि त्याला असिस्ट करायला राष्ट्रपतीला वाटतील इतके इलेक्शन कमिशनर असतील. ठीक आहे, म्हणजे किती असतील हे मेन्शन नाही केलंय, तर राष्ट्रपतीच्या मर्जीने आहे. ओके, तर मग सध्या किती आहे, तर सध्या एक चीफ इलेक्शन कमिशनर आहे अधिक दोन इलेक्शन कमिशनर आहेत, तर अशी एकूण तीन मेंबरची म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया he body आहे. ठीक आहे, हा फरक कळाला. सोबत याच्यामध्ये आता हे तीन व्यक्ती आहे ना, या तिघांना इक्वल पॉवर्स आहे. ओके, इक्वल पॉवर आहे, सोबत त्यांचं इक्वल पेमेंट सुद्धा आहे, म्हणजे त्यांची सॅलरी वगैरे जे आहे ते सुद्धा तिघांचं सारखंच आहे. जरी हा एक चीफ इलेक्शन कमिशनर असला आणि हे दोन इलेक्शन कमिशनर्स असले तरी तिघांचे पॉवर्स आणि त्यांना मिळणारे पैसे किंवा भत्ते सारखेच आहे. ओके, याचा अर्थ इक्वल पॉवर आहे म्हणजे काय की हा जो चीफ इलेक्शन कमिशनर आहे याच्याकडे नो कास्टिंग वोट, म्हणजे याचा याला कास्टिंग वोट देण्याचा अधिकार नाही. ठीक आहे, याचाच इनडायरेक्ट अर्थ काय होतो की जे पण डिसिजन्स होतात ते मेजॉरिटीने होतात. ठीक आहे, आता ह्या तिघांमध्ये समजा दोन इलेक्शन कमिशनर्सलाच वाटलं की अशी गोष्ट आपण राबवायची भारतामध्ये आणि चीफ इलेक्शन कमिशनरला ते वाटत नाहीये, तरी तो निर्णय घ्यावा लागेल, कारण या दोघांना वाटतंय मेजॉरिटीने तो निर्णय होणार. ठीक आहे, हा याच्यामधला कोर इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ठीक आहे, अजून अजून याच्यामध्ये काय लक्षात ठेवण्यासारखं आहे की यांची जी टर्म आहे बघा, यांची जी टर्म आहे ना तर ती घटनेमध्ये दिलेली नाहीये. No constitutional mention, no constitutional mention घटनेत नमूद केलेली नाहीये की किती टर्म असावी. ओके, तर मग एक्झॅक्टली टर्म किती आहे, तर टर्म आहे सिक्स सिक्स्टी फाईव्ह. ओके, आता हे कुठं दिलंय सिक्स सिक्स्टी फाईव्ह, तर हे एक इलेक्शन कमिशन ऍक्ट आहे, नाईन्टीन नाईन्टी वनचा, एकोणीसशे एक्क्याण्णवचा कायदा आहे, याच्यामध्ये या ठिकाणी ही टर्म दिलेली आहे सहा पासष्ट. ठीक आहे, पासष्ट वय हे मॅक्सिमम आहे आणि सहा वर्षाची टर्म आहे. ठीक आहे, आता इथे फरक काय लक्षात ठेवायचा आहे की जेव्हा आपण युपीएससी आणि एमपीएससी बाबत बोलतो, याच्यात जी ही टर्म दिली आहे ना सहा बासष्ट किंवा सहा पासष्ट, तर ही घटनेमध्ये स्वतः दिलेलं आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये मेन्शन केलेलं आहे. पण इलेक्शन कमिशनच्या बाबतीत जेव्हा आपण इथे मेन्शन करतो सहा पासष्ट, तर हे घटनेमध्ये दिलेलं नाही. ओके, हा याच्यातला कॅची पॉईंट लक्षात ठेवा. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट जो तुम्हाला सांगतो की इलेक्शन कमिशनचे जे एक्सपेंडिचर आहे ना, त्याचा जो खर्च असतो निवडणुकासाठीचा, सोबतच त्यांचा सॅलरी वगैरे, तर हा जो खर्च आहे हा it is not charged expenditure. ठीक आहे, चार्ज एक्सपेंडिचर नाही आहे ते. चार्ज एक्सपेंडिचरला आपण मराठीमध्ये भारित, ठीक आहे, भारित काहीतरी म्हणतो आपण. ठीक आहे, भारित खर्च असं काहीतरी म्हणता, इंग्लिशमध्ये मला माहिती आहे की ते चार्ज एक्सपेंडिचर नाही. ठीक आहे, तर एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला इलेक्शन कमिशन बद्दल लक्षात ठेवायची होती. खूप डिटेलमध्ये मी कव्हर करून दिलाय, ॲटलिस्ट एवढे पॉईंट जरी नोट केले तरी भविष्यातला प्रश्न आपल्या याच्यामध्ये सुटणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जातो. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये मुख्यमंत्री यांची कर्तव्य स्पष्ट केलेली आहे? ड्युटीज ऑफ सीएम हे कुठं दिलेलं आहे? तर एक्झॅक्टली आर्टिकल विचारलं होतं वन सिक्स्टी सेवन मध्ये ड्युटीज ऑफ सीएम असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तसं लॉजिक घेण्यासारखं काही नव्हतं, आपल्याला एक्झॅक्टली माहिती असेल तरच हा प्रश्न सुटणार होता. ओके, ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जातो. वीस नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती समिती पंचायत राज संबंधित नाही? पंचायत राज मधला क्वेश्चन आहे. तर चार समित्या दिल्या आहेत, कोणती पंचायत राजशी संबंधित नाहीये? अशोक मेहता समिती, थोडंफार आपल्याला माहिती असायला पाहिजे की ही पंचायत राज संबंधित आहे. संगन समिती सुद्धा पंचायत राज संबंधित आहे. एल एम सिंघवी सुद्धा पंचायत राज संबंधित होती, पण राजमन्नार समिती जी आहे ती पंचायत राज संबंधित नव्हती, तर ती सेंटर स्टेट रिलेशन्स वरती होती. ओके, सेंटर स्टेट रिलेशन्स, आणि ती सुद्धा केंद्र सरकारने नव्हती अपॉइंट केलेली, तर तामिळनाडू गव्हर्नमेंटने अपॉइंट केलेली होती. ओके, तामिळनाडू गव्हर्नमेंट राजमन्नार समिती. ठीक आहे, तर आपल्याला काय विचारलंय, संबंधित कोणती नाहीये, आपण पर्याय क्रमांक दोन मार्क करणार कारण आपल्याला नाही विचारलं होतं. ठीक आहे, हा पंचायत राजमधलाच एक क्वेश्चन होता. थोडंसं ज्याला पंचायत राजचं बेसिक नॉलेज आहे त्यांना इलिमिनेशनने हे सॉल्व्ह करणं शक्य होतं. ओके, आता इथे मी काही समित्यांचे स्क्रीनशॉट दिले, आपलं जे पंचायत राजचं वर्कबुक आहे त्याच्यामधलेच हे स्क्रीनशॉट्स दिलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला हे ॲपवरती बघायला मिळेल. ॲपमध्ये फ्री डाउनलोड्स किंवा फ्री पी डी एफ सेक्शनमध्ये आपण दिलेलं आहे, पूर्ण वर्कबुक दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघा इथे समित्यांची नावे आहेत, मी तिथनं स्क्रीनशॉट घेतलं. एक प्रकरणच आहे केंद्र सरकारच्या समित्या आणि तिसरं प्रकरण आहे राज्य सरकारच्या समित्या. तर बघा, बलवंतराय मेहता समिती सगळ्यात फेवरेट समिती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर आहे कृष्णमाचारी, संथानम, चोपडा, जैन, त्याच्यानंतर अशोक मेहता ही सुद्धा इम्पॉर्टंट आहे जी ह्या प्रश्नात होती. नंतर बघा G V K Rao, L M Singhvi प्रश्नात विचारलं, थंगन, पी के थंगन हे सुद्धा प्रश्नात विचारलं होतं. म्हणजे या अकरा समित्या होत्या, यांचं ओव्हरऑल नावं माहिती असते तर आपल्या लक्षात आलं असतं की याच्यामध्ये राज म्हणणार नाहीये, इतर तीन ज्या आहेत त्या याचा भाग आहे. ओके, आता ह्या जशा केंद्र सरकारच्या होत्या तशाच राज्य सरकारने सुद्धा पंचायत राज समिती काही स्थापन केल्या होत्या. सगळ्यात महत्वाच्या वसंतराव नाईक समिती, ठीक आहे, ही इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर बोंगीरवार, काळे, पी बी पाटील, पी बी पाटीलवर एक पी वाय क्यू आलेला आहे बघा, आपण घेतलं होतं की थेट सरपंचाची निवड जनतेतून, ठीक आहे, जनतेतून. तर हे पी बी पाटीलने रिकमेंड केलं होतं, हा प्रश्न आपण ऑलरेडी घेतलाय. तर भूषण गगराणी वगैरे, तर हे नावे तुम्ही लक्षात ठेवायचे, ठीक आहे.